सकाळी काही काळ ऊन, अधूनमधून ढगाळ हवा तर एखाद दुसरी पावसाची सर असं आजचं हवामान होतं. पावसामुळं कुंभारवाड्यातील रस्त्यांवर चिकचिक होती, पण तरीही गणेश भक्तांचा उत्साह काही कमी होत नव्हता. आज सकाळी सात वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी सव्वीस फूट पाच इंच इतकी होती, तर सायंकाळी सात वाजता हीच पाणी पातळी पंचवीस फूट पाच इंचांवर आली. दिवसभरातील पावसानं काहीशी विश्रांती घेतली असली तरी अरबी समुद्रात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या हवेच्या पट्ट्यामुळं रविवारपासून पुढील तीन दिवस पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे.
संपूर्ण राज्यात पुन्हा एकदा पावसाचे ढग दाटले आहेत. गेल्या चार दिवसांपासून कमी अधिक प्रमाणात राज्यात आणि देशातही पाऊस पडतोय. गुजरात, हरियाणा, उत्तर प्रदेशसह अनेक राज्यात पावसाचा जोर प्रचंड आहे. गेल्या चार दिवसांपासून Kolhapur सह महाराष्ट्रातही पाऊस पडतोय. आज दिवसभर ढगाळ हवामान, एखाद दुसरी तुरळक पावसाची सर आणि काही काळ ऊन असं वातावरण होतं. गेल्या दोन दिवसाच्या तुलनेत आज पावसाचा जोर कमी झाला. त्यामुळे पंचगंगेची पाणी पातळी संथ गतीनं कमी होतीये. शुक्रवारी सायंकाळी पंचगंगेची पाणी पातळी सव्वीस फूट अकरा इंचावर गेली होती. हीच पाणी पातळी आज सायंकाळी पंचवीस फूट पाच इंचावर आली आहे. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी अठरा मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. दरम्यान अरबी समुद्रात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाल्यानं पुन्हा पावसाचा जोर वाढणार आहे. त्यामुळे पुढील तीन दिवस पुन्हा एकदा Kolhapur जिल्ह्यात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे.